नमस्कार मी अमर ज्योती खेडकर आज आपण एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहोत म्हणजे हा विषय म्हणजे तसा नवीन नाही आहे आणि मी तुम्हाला माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये अगदी सांगितलं होतं की मला अध्यात्मावर पण बोलायचं आहे आता अध्यात्म म्हटल्यावर लोकांना वाट वाटणार की काय असं म्हणजे आजकालची पिढी जी आहे त्यांना म्हणजे असं त्यांना देव वगैरे मानत नाहीत म्हणण्यापेक्षा मानतात पण त्यांचं कसं असतं की त्यांना असं रोज उठून ते देवपूजा करणं मूर्ती मूर्ती हे करणं मूर्तीपूजा करणं हे त्यांना काय म्हणे काय म्हणजे आता जे त्यांना असं वाटतं की हा वेळ तुम्ही वाया घालवत आहे असं नाही आहे पूजा म्हणजे जसं घरामध्ये ऍक्च्युली घरातला जो मुख्य पुरुष असतो त्यांनीही रोज पूजा करायची असते पण आजकाल शक्य होत नाही कामामुळे त्यांच्या टायमिंगमुळे तर ठीक आहे मग घरातल्या एका माणसानी कोणी असो पुरुष असो बाई असो तिनी पूजा केली तरी चालतं म्हणजे एकानी पूजा करायची आणि नुसता तुम्ही सगळ्यांनी नमस्कार केला जरी जाऊन देवाजवळ तरी तुम्हाला त्याचा फायदा होतो आणि रोज पूजा का करायची रोज पूजा केल्याने म्हणजे आता एक मूर्ती आहे ती मूर्ती आपण आणली विकत मग तुम्ही चांदीची घ्या पंचधातूची घ्या किंवा तांब्याची पितळेची काही जे काय तुमच्याकडे मूर्ती असेल ती तुम्ही मूर्ती आणली की त्याच्यात चैतन्य नसतं ती एक काय कुठचा तो धातू असेल त्याची ती मूर्ती असते त्याच्यात चैतन्य कधी निर्माण होतं तुम्ही रोज त्याची पूजा करता त्याच्यावर अभिषेक करता त्याला रोज तुम्ही पाणी घालता किंवा दूध दूध पाण्याने तुम्ही त्याला स्नान घालता त्याच्यावर मंत्र मंत्र म्हणण्यापेक्षा तुम्ही आरती करता आता मंत्र तर काय रोज घरात कोणी म्हणत नाही असं आरती करता आणि हे सगळं केल्यामुळे त्या मूर्तीमध्ये चैतन्य निर्माण होतं वर्षानुवर्ष जेव्हा करतो आपण तेव्हा त्याच्यामध्ये चैतन्य निर्माण होतं आणि हे चैतन्य निर्माण होतं त्यावेळेला तुम्ही जेव्हा मनापासून केल्यावर मनापासून हात जोडता आणि मनापासून त्या मूर्तीजवळ उभं राहता आणि तुमची काही अडचण असेल तेव्हा सांगता तर तुम्हाला नक्की मदत होते पण ह्याच्यासाठी एकाने जरी घरातल्यानी पूजा केली शास्त्रोक्त किंवा जे काय स्तोत्र म्हणणं आहे हे ते सगळं व्यवस्थित केलं तर घरातल्या सगळ्यांनी मिळून नु नुसता अगदी एक दोन मिनटं पण नाही एक मिनिट शांत उभं राहिलं देवाजवळ डोळे मिटून आणि काही नाही त्यावेळेला कुठचे विचार नाही काही नाही काही नाही फक्त उभं राहायचं देवाजवळ आणि देवाला सगळं माहीत असतं देवाजवळ काही मागायची गरज नसते आणि माझ्या गुरुंनी तर सांगितलं आहे की तुम्ही मागू पण नका तुम्हाला काय हवंय ते देव देवाला कळतं देव आपोआप देतो तुमची योग्य वेळ आली की तुम्हाला कुठची मदत हवी आहे ही तुम्हाला मिळते तर रोज रोज असं मागू नका देवाजवळ फक्त तुमचे जे काही वेळ असेल दोन मिनटं पाच मिनटं जे काय तुम्हाला वेळ असेल तो देवाजवळ शांत उभे राहा आणि देवाला अगदी पूर्णपणे शरण जा बघा एवढं जरी तुम्ही केलं ना तरी तुम्हाला त्याचा खूपच फायदा होतो म्हणजे फायदा तोट्यासाठी हे करायचं नाही आहे हे पहिलं सांगते पण तुम्हाला त्याचा निश्चित तुम्हाला उपयोग होतो त्याचा तर असं आता मला सांगायचं आहे की जर का तुमच्यावर वेळ आली एखादं आता काही प्रॉब्लेम आला तर मग असं होतं ना की बाबा देवाजवळ आपण जातो नमस्कार करतो आणि देवाला सांगतो देवा हे सगळं माझं होऊ दे आणि मग मी काय अकरा संकष्टी करीन किंवा मग आ, हे उपास करीन गुरुवार करीन मंगळ सोमवार करीन जे काय असेल ते हे आपण देवाजवळ जातो आणि बोलतो देवाला सांगतो म्हणजे हा नवस करतो पण हे करताना तुम्हाला आधी काहीतरी त्या देवाबद्दल वाटायला पाहिजे ना की तुम्ही रोजचे सांगते ना की चोवीस तासातले पाच मिनिट जरी तुम्ही देवाला दिली तरी तेव्हा तुम्ही हक्काने बोलू शकता ना असं देवाजवळ मागू शकता किंवा मा देवाला प्रार्थना करू शकता जर तुम्ही काहीच करत नाही आहे आणि अचानक तुम्ही देवाजवळ गेलात आणि तुम्ही म्हटलं तर देव देईल का नाही देणार ना त्याचं एक मी उदाहरण सांगते जर म्हणजे हे सगळं माझ्या सद्गुरूंची वाणी आहे मी स्वतःचं काही सांगत नाही आहे हे फक्त मी तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करते तर समजा आपल्याला आपण दर महिन्याला आप का जे काय आपण काम करतो आपल्याला काय पगार मिळतो पेमेंट मिळतं त्यातनं ठराविक रक्कम आपण घरासाठी बाकी काही तुमचं असेल त्याच्यासाठी खर्च केली तर ठराविक रक्कम आपण बँकेत टाकतो बँकेत टाकतो किंवा आजकाल पगारच बँकेत जातात ती जेव्हा साठते आणि त्यावेळेला तुम्हाला जर घरात काही प्रॉब्लेम आला म्हणजे काही आजार पण आलं किंवा मोठा काही प्रॉब्लेम आला तर त्यावेळेला तुम्ही बँकेतनं जाऊन ती रक्कम काढून घेता का तर तुम्ही ती साठवलीय तुम्ही साठवलीय म्हणून त्याच्यात तुम्ही ती काढून घेऊ शकता वेळ पडल्यावर तुम्हाला कोणाकडे मागायची गरज पडत नाही तसंच आहे जर तुम्ही रोजच्या रोज काहीतरी केलं तर ती तुमचं जे हे आहे एक तुम्ही देवाला जो वेळ देता ते तुमची देवाजवळ साठत जातं सगळं आणि ज्या वेळेला तुम्हाला वेळ येते त्यावेळेला तुम्हाला त्यातनं नक्कीच उपयोग पडतो त्यातनं तुम्हाला जे तुमचं काम, काम आहे त्यावेळेला तुम्ही देवाला व्यवस्थित सांगू शकता की माझं हे काम आहे नडलेलं आहे तर ह्याच्यात मला तुमचा आशीर्वाद हवा आहे काम होऊ दे म्हणून असं सांगितलं तर देव काय असं जादूगार नाही की मग उठून सुटून कोणी म्हणेल की हे माझं काम होऊ दे ते माझं काम होऊ दे मी तुला एकवीस मोदकांचा नैवेद्य दा, दा, दाखवीन किंवा हे करीन ते करेन असं नाही आहे ना तर त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज थोडा तरी वेळ एक नमस्कार तरी मनापासून देवाला करायला पाहिजे आणि हे आजकालच्या पिढीतल्या मुलांनी मुलींनी हे जाणलं पाहिजे जेव्हा ते करत करतील त्यावेळेला ते त्यांच्या मुलांना ती सवय लागेल आणि दुसरं म्हणजे काय अध्यात्म म्हणजे काय असं हे नाही आहे काही की देवाजवळ तुम्ही बसा टाळ म्हणजे बसून एक एक तास तुम्ही पूजा करा तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही गणपतीचं स्तोत्र रोजच्या रोज म्हटलं हनुमान चालिसा रोजच्या रोज म्हटलं तरी चालणार आहे चालणार आहे नाही पळणार आहे हे म्हणायला पाहिजे वेळ काढून पण ते जरी तुम्हाला शक्य झालं नाही किंवा रोज तुम्हाला खूप वेळ देवासाठी देता आला नाही तरीही नामस्मरण करावं असं आहे की घरातल्या एकानी पूजा केली आणि जेव्हा घरातलं जे कोण पूजा करतं मग घरातल्या पुरुषांनी पूजा केली किंवा बाईंनी पूजा केली तर ते काय म्हणतात की माझ्या कुटुंबाला सुखी ठेव हो, मा आशीर्वाद माझ्या कुटुंबाला म्हणजे ती बाईक आहे असं एक असं नाही म्हणत की मला आशीर्वाद दे मला माझं माझं सगळं व्यवस्थित होईल पहिलं तिचं काय असतं माझ्या कुटुंबासाठी असू दे माझ्या परिवारासाठी असू दे कुटुंबासाठी नाही परिवारा परिवारासाठी परिवारासाठी सगळं जी आशीर्वाद दे देवा तू आशीर्वाद तुझा नेहमी मी आणि माझ्या परिवारावर कुटुंबावर नेहमी माझा तुझा आशीर्वाद असू दे आश� आपण एक आशीर्वाद मागितला ना ते हा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल तर खूप खूप आपल्याला त्याचा उपयोग होतो आपल्याला कळतसुद्धा नाही आपली कामं अशी चुटकीसारखी होतात आपल्याला त्यावेळेला आपण गर्वानी म्हणतो वा हे झालं माझं मग असं तसं म्हणजे त्यावेळेला वाटतं आपल्याला आपला अभिमान वाटतो पण तसं नाही आहे आणि माझ्या गुरुंनी हे सांगितले की एकाने पूजा केली बाकीच्यानी प्रार्थनापूर्वक अगदी मनपूर्वक नमस्कार केला तरी सांगतो आणि प्रत्येकाने मात्र अगदी म्हणजे आता पूजा करायला वेळ नाही आहे तुम्हाला किंवा गणपती स्तोत्र म्हणा हनुमान चालिसा म्हणा किंवा अजून काही देवीची हे असेल ते म्हणायला तुम्हाला वेळ नाही आहे पण तुम्ही जेव्हा काही काम करता म्हणजे आता तुम्ही प्रवास करताय तुम्ही आता ऑफिसला जात आहे किंवा काही तुमचा जो वेळ असेल त्यावेळेला तुम्ही नामस्मरण करा नामस्मरणात पण खूप मोठी शक्ती आहे हे तुम्हाला आत्ता मी सांगते म्हणून काय करणार नाही पण तुम्ही करून बघा हा अनुभव घ्यायचा असतो हे कसं असं सांगो सांगी मी सांगितलं म्हणून केलं वगैरे असं नाही तुम्ही मनापासून करावं पाहिजे तुमच्या अंतकरणातून तुम आलं पाहिजे नामस्मरण हे प्रत्येकाने करावं आणि नामस्मरणासाठी नाम कोणतं म्हणजे नाव कोणतं घ्यावं मग तुम्ही ओम नम शिवायमध्ये शिव नुसतं शिव शिव असं म्हणू शकता तुम्हाला जेव्हा वेळ आहे तुम्ही बसलात तर शिव शिव असं म्हणू शकता श्री गुरुदेव दत्त म्हणू शकता असं म्हणजे तुम्हाला जे आवडेल कि तुम्हाला कुठच्या देवाचं नाव घ्यायचंय ते तुम्ही घ्या आणि नामस्मरणाची तुम्ही सवय लावा नामस्मरणात किती शक्ती आहे ना हे, हे आ, मला अनुभव आलेला आहे पण तुम्हाला आता अनुभव घ्यायचा असेल तर हे करावं लागेल सगळं आणि नक्की करा त्याच्यात काय आहे आपण जाता येता कुठेही बसलो आहे काय करतोय काम तर तोंडामध्ये देवाचं नाव घेतलं काय वाईट आहे चांगलंच आहे ना ते तर तुम्ही नामस्मरण करा मी माझ्या गुरुनी काय लिहिलं आहे गुरुवाणीमध्ये किंवा त्यांच्या स्वतःच्या म्हणजे त्यांनी रामकृष्ण उवाच म्हणजे त्यांनी काय सांगितलंय ह्याचं मी तुम्हाला एक थोडं वाचन करून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल आता बघा तुमच्या मनाला अखंड नामस्मरणाची सवय लावा याचं आश्चर्यकारक परिणाम होतो आणि तो तुम्हाला कालांतराने दिसून येईल तुमच्यावर आलेली संकटं किंवा येऊ घातलेली संकटं आपाप बाहेरच्या बाहेर बाहे नष्ट होतात अखंड नामस्मरणाची पुढे इत, पुढे इतकी सवय लागते की आपल्याला कोणाशी बोलावेसे वाटत नाही मोका वेळ मिळाला की गप्पा टप्पा काहीतरी इकडचं तिकडचं ह्याचं त्याचं काढत बसण्यापेक्षा नामस्मरण करा शांत राहा तुमचं मेंदू शांत राहील तुमचं शरीर शांत राहील आणि तुम्हाला इतका आनंद मिळेल ना त्याच्यामध्ये करून बघा ही गोष्ट कोणी सांगण्यासारखी नाही आहे ही करण्यासारखी आहे खरंच आनंद मिळतो तुम्ही खूप पैसा कमवला आहे खूप हे केलं आहे पण तुम्हाला मनाला शांती नाही आहे का उपयोग आहे त्या पैशाचा तुम्ही करून बघा तुम्हाला म्हणजे सगळ्यात शेवटी आपल्याला मनाची शांती हवी असते आणि मनाच्या शांतीसाठी लोक लाखो रुपये खर्चायला तयार असतात की माझं मन शांत नाही मला नीट झोप लागत नाही माझं हे होतं म्हणजे काय प्रॉब्लेम असतील ते पण हे जर तुम्ही स्वतःच्या अंगी बाणवलं तर तुम्हाला हे काही होण्याची शक्यताच नाही आहे रात्री झोप नाही आली जाग आली तर तुम्ही नामस्मरण करू शकता तुम्ही आपोआप त्या ह्याच्यात तल्लीन होऊन जाता करून बघा तुम्ही या गोष्टी पुढे सद्गुरू असं म्हणतात नामस्मरणाला स्थळ वेळ याचे कशाचेही बंधन नाहीये कोठेही नामस्मरण करू शकता व कोठेही नामस्मरण करता येऊ शकते तुम्ही सर्व भार देवावर ठेवा भक्तीत रंगून जा भार देवावर टाकला की त्यावेळेला तो तुम्हाला वेळेला प्रॉब्लेम आला इथे नक्कीच तुम्हाला उपयोगी पडणार आहे आणि त्यातनं तुम्हाला खरंच तुमचा म्हणजे तुम्हाला अनुभव येईल चांगला तुम्ही केलं तर अनुभव येईल नाही केलं तुमची मर्जी पण मी हे का सांगते की हे अनुभव सगळे मी घेतलेले आहेत मला खूप छान अनुभव आलेले आहेत त्यामुळे तुम्ही हे करून बघा तुम्हाला पण तुमच्या आयुष्यात चांगले अनुभव येतील वेळ आल्यावर देवाजवळ धावू नका रोजचा आपल्या आयुष्यातला ठराविक वेळ देवासाठी द्या आणि मनोभावे त्याला शरण जा तुम्हाला खरंच त्याचा खूप चांगला फायदा होईल फायदा म्हणून मी परत फायदा म्हणाले हे सॉरी माझी चूक झाली फायदा तोट्यासाठी तो नाही करायचं हे आपलं कर्तव्य आहे जसे आपण आई वडील आहेत तसे आपले देव आहेत मग तुमची कुलस्वामिनी कुलदेव हे असतं म्हणजे जसे आई वडील असतात तसे आपले कुळाचे ते आई वडील असतात देव असतात कुलस्वामिनी आणि हे वर्षातनं एकदा आपण आपल्या कुलदेवतेचं दर्शन घ्यायला जायला पाहिजे नंतर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत हळूहळू आपण एका व्हिडिओमध्ये ह्याचा सगळ्याचा उलगडा करूया हळूहळू मी तुम्हाला हे माझी जे पुस्तक आहे त्या पुस्तकांना खूप चांगल्या चांगल्या गोष्टी सांगणार आहे मी तुम्हाला म्हणजे जे अज्ञान आहे जे अज्ञान आध्यात्मिक ह्याच्यामध्ये लोकांचं अज्ञान आहे तर ते अज्ञान थोडंसं कधी माझ्या प्रयत्नाने दूर झालं तर मला त्याचा आनंद मिळेल म्हणून मी परत नमस्कार करून सांगते तुम्हाला काहीतरी तुम्ही रोज करण्याची स्वतःला सवय लावा नामस्मरणाची सवय लावा आणि शेवटी मी हे जे काय मी बोलले हे माझं नाही आहे हे मी परत सांगते हे माझ्या सद्गुरूंचे विचार आहे सद्गुरूंची वाणी आहे ಗುರುರ್ಬ್ರಹ ಗುರುರ್ ವಿಷ್ಣು ಗುರುರ್ದೇವೋ ಮಹೇಶ್ವರ ಗುರು ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ ತಸ್ಮೈ ಸೀ ಗುರುವೆ ನಮ ನಮಸ್ಕಾರ ಧನ್ಯವಾದ